नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सोपे फक्त पाच ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुशी आहे. आज चौदा एप्रिल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देणारे अत्यंत महान व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी सर्व भारतीयांना न्याय, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य मिळवून दिले. आणि शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय भारत. धन्यवाद.